भालोद या गावातून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. ही घटना दिनांक बुधवार दिनांक 2 april रोजी सायंकाळी उघडकीस आली. तेव्हापासून या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 3 april गुरुवार रोजी सकाळी 10:28 अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भालोद या गावात एक 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह घरी होती. दरम्यान या अल्पवयीन मुलीला ती अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.